आयुष्याच्या पुस्तकात सगळ्यात जास्त आनंद देणारं पान म्हणजे बालपण. आयुष्यात बालपण फक्त सुखाचं असतं, कारण अहंकारापासून ते लांबच असतं. हम कुछ है हा भाव एकदा जागा झाला की त्यानंतर तर्क, झुंज, स्पर्धा आणि संघर्षच. मोठं झाल्यावर कळलं, खेळणी महाग नसतात, बालपण महाग असतं. कागदाची नाव होती, पाण्याचा किनारा होता, मित्रांचा सहारा होता, खेळण्याची मस्ती होती, मन हे वेडे होते. कल्पनेच्या दुनियेत जगत होते. कुठे आलो या समजूतदारीच्या जगात, यापेक्षा ते भोळे बालपणच सुंदर होते. काल पण, आज पण आणि उद्या पण जे चिरंतर आपल्यामध्ये जिवंत असतं ते म्हणजे खरं बालपण. मावळणारा प्रत्येक सूर्यास्त आता अनुभव देऊन जातो. स्वप्नांना माझ्या आता अपेक्षांचा भार असतो. रात्र जाते विचारांत, दिवस कष्टात जातो. तारुण्याची होती हौस मनाला, आता पुन्हा देईल का ते बालपण, असा देव शोधू पाहतो. आधी कुणाकडेही फोन नव्हते तरी सगळे मित्र नेमक्या जागेवर ठरलेल्या वेळेत भेटायचे. आता फोन असून सुद्धा वेळेत भेटणं जमत नाही. किती मस्त होते ते बालपणीचे दिवस. दोन बोटांच्या जुळण्यानेही मैत्री पुन्हा सुरू व्हायची. लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा म्हणतच बालपण पुन्हा यायला हवा. तो बालपणीचा पाठशिवणीचा खेळ किती छान बसायचा. सौऱ्या मित्रमैत्रिणींचा मेळ, खोट्या खोट्या लग्नाची किती चालायची लगीनघाई. आम्हीच आमच्या बालदुनियेत रमून जाई. किती छान असायचे ते खोटे खोटे भांडण, नसायचे कोणत्याच गोष्टींचे हो बंधन. बालपणी आम्हा वाटे लवकर व्हावे मोठे, पण आता मोठे झाल्यावर वाटे ते रम्य बालपणच हवे. लहानपणी जीवन खरंच बरं होतं. कितीही दुःख झाले तरी मनाला थोडीच कळतं. परत न येणारा बालपण पुन्हा एकदा जगावंसं वाटतं. दुनियादारीशी संबंध नसलेल्या त्या गोंगाटात हरवून जावंसं वाटतं. आज अचानक मला वाटलं थोडं लहानपणात शिरावं, बालपणीच्या रम्य क्षणांना भूतकाळात जाऊन चोरावं. बालपण म्हणजे जीवनातील खरी मजा आणि जीवनातील त्रास वजा. बालपण म्हणजे मनात न कपट न छळ, असते फक्त आनंदासाठीची धावपळ. बालपण म्हणजे देवाने केलेला आपल्यावरती उपकार, तोच असतो आपल्या जीवनातील अलंकार.
तेच तर थोडं निरागस असं वेडेपण. असतो फार हट्ट, शहाणपणा असतो मठ्ठ. नाती असतात लहानपणाची एकदम घट्ट. खरंच बालपणाची दुनियाच न्यारी. आयुष्यातील खरी मजा तेव्हाच होते खरी. ना असतो राग, ना हो कोणाचा तिरस्कार, ना पुढे जाण्याची इच्छा, ना पहिल्यांदा नंबर येण्याची जिद्द. असते ते फक्त एक निरागस असं वेडे मन, जे स्वतःच असतं मग्न. आठवते ते गोड क्षण, निखळ हास्य आणि निरागस मन. सांग ना रे देवा, देशील का परत बालपण? पुन्हा एकदा बालपणाचे हे दिवस यावे. दोन डब्यांना दोर लावूनी त्याचे फोन बनवावे. एका बाजूनी मी बोलत राहावे तर दुसऱ्या बाजूने तू ऐकत राहावे. आयुष्यातील सर्वात विस्मरणीय आणि सुगीचा काळ म्हणजे बालपण. लहानपणी मी श्रीमंत होते, कारण ह्या पावसाच्या वाहणाऱ्या पाण्यात माझी दोन तीन जहाजे चालायची मोकळ्या हवेत. कागदाची का असेना पण स्वतःची विमाने उडायची. भले चिखलाचा का असेना पण स्वतःचा किल्ला असायचा. आता हरवली ती श्रीमंती आणि हरवले ते बालपण. आज वाटे लहान व्हावे, पुन्हा बालपण नव्याने जगावं. वाटेल तेव्हा दिलखुशाल हसावं. मोडक्या खेळण्यासाठी खूप रडावं. तहान भूक विसरून सवंगड्यांसोबत मनसोक्त खेळावं. उद्याची फिकर न करता आजचा दिवस भरभरून जगावं.